हे पत्रकारांकडून केलं. पत्रकारिता जर स्वातंत्र्यपूर्व काळात पत्रकारितेचा इतिहास पाहिला तर त्यावेळेस अनिष्ट रूढी, परंपरा याच्या विरुद्ध पत्रकारिता आवाज उठवत होती. मी आज तर असं म्हणेन की त्या मानाने आपल्याला खूप कमी कष्टाचं काम आहे. मी त्यावेळेस तर एकदम समाजाचा रोष ओढवून घ्यावा लागत होता. आज तर आपण फक्त कायद्याची, आजची पत्रकारिता ही आहे की कायद्याला पूरक आहे. तुम्ही काय करता, आपण सर्वजण काय करतो की कुठे कायदा ब्रेक होतोय, जिथं लॉ ब्रेक होतोय तिथं तुम्ही आवाज उठवता आणि कायद्याचं पालन झालं पाहिजे, हा आपला सर्वांचा नेहमी उद्देश असतो. तर आजची पत्रकारिता खूप चांगली आहे. त्या मानाने आपले जे पूर्वीचे पत्रकार होते त्यांना तर समाजातील अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा यांच्या विरुद्ध आवाज उठवला लागला. त्यावेळेसची संकट पत्रकारांवरती जास्तच होती. मी असं म्हणेन. आपण सर्वजण काम करत आहोत, आम्ही पोलीस प्रशासनात काम करत असो किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असो, व्यक्ती कोणत्याही पदावरती असला तरी आपण जे काम करतोय ते श्रेष्ठ काम आहे असं समजून आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आपला विचार आणि आपला उद्देश चांगला असेल की काम ऑटोमॅटिक चांगलं होतं. मी आपल्या सर्वांनी आमच्या पोलीस स्टेशनवरती सुद्धा जो अंकुश ठेवलेला आहे. आज कोणतीही चुकीचं काम करताना सुद्धा पोलिसांच्या सुद्धा मनात, कोणताही डिपार्टमेंट असो, त्याच्या मनात ही भावना निर्माण सदैव जागृत राहिली पाहिजे की आपण चुकीचं काही काम केलं तर पत्रकार आपल्याला सोडणार नाही किंवा आपण काही चुकीचं काम केलं तर आपल्या विरुद्ध वेगवेगळ्या ज्या न्यायव्यवस्था आहे, वरिष्ठ अधिकारी आहेत, वेगवेगळे आयोग आहेत, त्या ठिकाणी आपल्या विरुद्ध रिट पिटिशन दाखल होतील, आपल्या विरुद्ध तक्रारी दाखल होतील. म्हणजे त्या माणसाचा जर हा मनामध्ये विचार असेल तर तो नक्की सरळ मार्गाने काम करेल. दुसरी गोष्ट, जसं प्रशासन कोणताही जात, धर्म, गरीब, श्रीमंत किंवा राजकीय भेदभाव न करता काम करतं, तसंच पत्रकारांची सुद्धा आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की आपण सुद्धा अशा सर्व अँगल बाजूला ठेवून एक सर्वसामान्य व्यक्ती हा केंद्रबिंदू म्हणून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आपण पाहिलं, आज मराठी पत्रकार दिन आहे, नंतर 29 मे, मला वाटतं 31, 30 मे ला राष्ट्रीय पत्रकार, 16 नोव्हेंबरला राष्ट्रीय आणि 30 मे ला हिंदी पत्रकारिता दिन आहे. तर आज आपण एक महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, महाराष्ट्राकडून नेहमीच आदर्शवत आज काम होतात. इथंच फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे आणि या ठिकाणी आपला सर्वांचा जन्म झालेला आहे. इथूनच सगळ्या क्रांतीच्या ठिणग्या पेटलेल्या आहेत. इथंच आपले लोक बाळ गंगाधर टिळक आहेत. तर या ठिकाणी आपण नेहमी अधिक चांगलं काम करावं, म्हणजे प्रशासनाच्या विरोधात असेल तरी काय हरकत नाही. प्रशासन सुधरवणं हाच पत्रकारितेचा मुख्य हेतू आहे. सर्वसामान्य नागरिकांना न्याय कसा मिळेल, न्याय लवकर मिळाला पाहिजे. जिथं अन्याय होतोय त्या अन्यायाविरुद्ध उभं राहायला पाहिजे. आणि पोलीस दलाचा आणि आपला जास्त संबंध काय येतोय, तर पोलीस दल हे कायद्याचं अंमलबजावणी करणारं एक डिपार्टमेंट आहे. ज्या ज्या ठिकाणी चुकीची वागणूक होती त्या त्या ठिकाणी पोलिसांना हस्तक्षेप, बाकीच्या डिपार्टमेंटच्या व्याप्ती हे मर्यादित आहे, त्या ठिकाणी मर्यादित काम आहे. शिक्षक आहेत त्यांना तेवढेच 10 लेसन शिकवायचे आहे. बाकी काय नगरपालिका आहे त्यांचं स्वच्छता, कृषी, वैद्यकीय असं ते एक खाता. परंतु पोलीस डिपार्टमेंट एक असं खातं आहे की त्यांना फक्त गुन्ह्याचे तपासच नाही करायचे, जे जिथं कायदा ब्रेक होतोय तिथं गुन्ह्याचे तपास करायचे, त्यांना कायदा व सुव्यवस्था सुद्धा अबाधित राखायची आहे. त्यामध्ये दुसरी गोष्ट, त्यांना बाकीच्या डिपार्टमेंटला पूरक अशी कामं करावायची आहे. म्हणजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असू द्या किंवा PWD बांधकाम असू द्या, तिथं पण काही गुंड आहेत ज्यांना ते काम व्यवस्थित होऊन द्यायचे नाही. PWDच्या कामात अडथळा आणतात, तिथं पण पोलीस डिपार्टमेंटला प्रोटेक्शन द्यावं लागते, कृषीला द्यावं लागते. वेगवेगळ्या डिपार्टमेंटला प्रोटेक्शन देणं सुद्धा हे पोलिसांचं काम आहे. त्यामुळे पोलीस दल हा एक असंही म्हणू शकतो आपण की पोलीस दल हा प्रशासनामधला एक मुख्य घटक आहे आणि वेळोवेळी जेवढा त्याला मुख्य त्याची ऍक्ट आहे, तेवढी कृती आहे, त्याचा रोल तो तेवढा मुख्य आहे. त्यामुळं निश्चित पोलिसांवरती जास्त नजर, पत्रकारांची जास्त नजर असते. पोलिसांनी अधिक जबाबदारीने वागायला हवं, पोलिसांनी अधिक जबाबदारीने काम करायला हवं. मागे या ठिकाणी मी सुद्धा मागे 1.5 वर्षापासून आपणा सर्वांसोबत काम करत आहे. माझ्यातही काही उणीवा त्रुटी असतील त्या सुद्धा आपण वेळोवेळी मला सांगितलं, मी माझ्या त्याप्रमाणे सुधारणा सुद्धा करून घेतलेला आहे. आगामी काळात सुद्धा मी कधीही चुकलो, आमच्या मीच म्हणजे माझं पोलीस स्टेशन असं समजतो. माझ्या पोलीस स्टेशनकडून किंवा इतर डिपार्टमेंटकडून सुद्धा काही कामामध्ये चुका झाल्या, उणीवा झाल्या तर नक्की निदर्शनास आणून द्याव्या. आपण त्यामध्ये सुधारणा करू आणि जनतेसाठी अधिकाधिक चांगलं लोकाभिमुख काम करण्याचा प्रयत्न करू, अशी मी आपणा सर्वांना या पत्रकार दिना दिवशी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या मराठी पत्रकार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.